पुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. आपला अध्याय आठवा चाललाय, ब्रह्माक्षरनिर्देशयोग. मागच्या प्रवचनामध्ये अधियज्ञाचा अर्धा टप्पा आपण बघितला, अर्धा भाग आपला शिल्लक आहे. पहिली या वैराग्य इंधन परिपूर्ती, इंद्रियानळी प्रदीप्ती, विषयद्रव्याची आहुती देऊन या. या देहामध्ये अधियज्ञाचा जो इंधनाचा जो वापर आहे, तो इंधनाचा वापर हा वैराग्याचा आहे. वैराग्य हे इंधन म्हणून या देहामध्ये वापरलं की परिपूर्ण असं वैराग्याचं इंधन इंद्रियानळी प्रदीप्ती हे इंद्रियामध्ये असलेल्या या अग्नीला प्रदीप्त करतो. या इंद्रियांमधला असलेला अग्नी प्रदीप्त झाला, विषयद्रव्याची आहुती देऊन या विषयद्रव्याची आहुती देऊन या इंद्रियांमधला, या देहातल्या पंचेंद्रियांमधला अग्नी प्रदीप्त केला जातो आणि होम हवनाला सुरुवात केली जाते. मग वज्रासन तेवी उर्वी, शोधून आधार मुद्रा बरवी, वेदिका रचे मांडवी शरीराच्या, या शरीराच्या या मांडवामध्ये वज्रासनामध्ये आधार मुद्रा याचा अर्थ शांतपणे डोळे मिटून ज्या वेळेला या देहामध्ये हा होम सुरू होतो, हा यज्ञ सुरू होतो, तेथ संयमाग्नीची कुंडे, इंद्रिय द्रव्याचे निपवाडे, यजी जती उदंडे युक्ती घोषे. संयमाग्नीची कुंडे, संयमाग्नीचा हा कुंड आहे, होमकुंड जो आहे तो संयमाग्नीचा आहे. त्याच्यामध्ये इंद्रियद्रव्य, हे इंद्रियद्रव्य म्हणून ज्यामध्ये शब्द वापरलेला आहे, ह्या इंद्रियामध्ये असणारी सगळे विचार, सगळे आसक्ती ही त्या होमात, त्या कुंडात घातलेली आहे. युक्तिघोषे आणि मंत्र हे यजजती उदंडे, इंद्रियातून या आहुती दिल्यानंतर, विषयद्रव्याची आहुती दिल्यानंतर भगवंत नामाचं, भगवंताच्या समीप जाण्याचं, भगवंताशी संवाद साधण्याचं, त्या यज्ञातून भगवंत प्रगट करण्याच्यासाठी लागणारं नामस्मरण हे आपोआप सुरू होतं आहे. त्याला मंत्रोच्चाराचं नाव दिलेलं आहे, युक्तिघोषे. मग मन प्राण संयमू हाची हवन संपदेचा संभ्रमू, येणे संतोष विजे निधुर्मू, निर्धुमू ज्ञाना नळू हा शब्द फार छान आहे. निर्धुमू धुराशिवाय, ज्ञानानळू ज्ञानाग्नी निर्माण होणं, संतोष विजय म्हणजे अगदी आनंदाने या ज्ञानाच्या अग्नीला धुराशिवाय असणारा हा ज्ञानाचा अग्नी हा निर्माण होतो. हवन संपदेचा संभ्रमू. याच्यामध्ये होम म्हटल्यानंतर लागणारी सगळ्या गोष्टी या सगळ्या देहाच्या होमासंबंधित माऊलींनी ओव्यातून मांडलेल्या आहेत. हा अधियज्ञ आहे, हा शरीराचा आहे. तुम्हाला नीट उलगडा करून सांगतो म्हणजे तुम्हाला या अधियज्ञाची आता कल्पना येईल आणि मग याचा उपयोग काय आपण ते बघूया. या देहाच्या होमकुंडात, या मनाच्या यज्ञात वैराग्य इंधन आपण परिपूर्ण भरलेलं असतं, ते टाकलेलं आहे वैराग्य इंधन. आणि इंधन टाकल्यानंतर जशा आपण शेणाच्या गौऱ्या वगैरे टाकतो आणि मग तुपाची धार त्याच्यावर सोडतो आणि मग अग्नी प्रदीप्त करतो, तसा इंद्रियांच्या मध्ये हा अग्नी प्रदीप्त केला जातोय. त्याच्यामध्ये इंधन वापरलेलं आहे वैराग्याचं. या अग्निकुंडामध्ये जे आपल्याला वापरायचं आहे द्रव्य, ज्याच्यामुळे अग्नी सतत ज्वलत राहणारे, जळत राहणारे, हा विषय द्रव्याचा आहे. मनाच्या असल्या सगळ्या वाईट इच्छा, आकांक्षा, षड्रिपूंचा लोभ, मोह, माया, दंभ हे सगळ्यांची आहुती देऊन या शरीराचा यज्ञकुंड पेटवला जाणार आहे. महाराज, अधियज्ञ ना हा प्रत्येक भावनेचा अधियज्ञ आहे. विषय थोडासा गहन आहे, हा अधियज्ञ समजायला थोडासा अवघड आहे. एखादा पुजारी असेल तो वर्षानुवर्ष देवाची सेवा करतो, त्याच्या मूर्तीची उपासना करतो, तो एक अधियज्ञाचा भाग आहे. कारण त्याचा भाव आहे की या मूर्तीमध्ये देव आहे, त्याची सातत्याने पूजा करणं हे माझं कर्म आहे. त्याची पंचेंद्रिय, त्यांचं मन ठाम आहे की सकाळी लवकरात लवकर उठून त्याच्या वेळेनुसार त्या भगवंताच्या असलेल्या मूर्तीला यथासांग पूजा करून तयार करणं, जेणेकरून त्याचं दर्शन येणाऱ्या भगवंतांच्या या वारकऱ्यांना होणार आहे, या भक्तांना होणार आहे. आता मला विचार करा, सातत्याने एखादी गोष्ट करत राहणं, एखाद्या कुटुंबातली स्त्री असेल मोठा वाडा असेल, जुन्या काळात ही पद्धत होती, मोठा वाडा असेल की सातत्याने लोक येत राहायची आणि घरामध्ये अग्नी सतत त्या चुलीतला निखारा बाजूला काढून ठेवला जायचा. चूल कधी विजायची नाही, सतत चुलीवर ते अन्न शिजत असायचं. कोण ना कोणतरी त्या वाड्यामध्ये घरामध्ये येत राहायचं. सतत अन्नाची जेवणावळी उठत असायची. येणारा कोणीही न खाता उपाशी जाऊ नये यासाठी ती जी गृहिणी आहे ती सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत त्या स्वयंपाकघरामध्ये, त्या माझघरामध्ये असलेल्या त्या सगळ्या गोष्टी तयारी करून येणाऱ्या प्रत्येकाची यथासांग सेवा जन्मभर करायची. असे अनेक वाडे होते. अशा आपल्या महाराष्ट्रात अनेक ठिकाणी पद्धती होत्या, आजही त्या आहेत. येणाऱ्या वारकरी संप्रदायातील माणसांना अनेक कुटुंबातली लोक आजही आनंदाने जेवायला घालतात. आनंदाने त्यांचं येण्या जाण्याचं, उठण्या बसण्याची सगळी सोय तिथे केली जाते. असे वाडे, त्याच्यामध्ये येणारी ती स्त्री, तिला पूर्वी त्या गोष्टीची सवय नसेल, परंतु पूर्ण आयुष्य या लोकांची सेवा करण्यामध्ये, त्यांना अन्नदान करण्यामध्ये, त्या वाड्याची परंपरा जपण्यामध्ये ते संपूर्ण आयुष्य वेचणारी ती स्त्री, तिचा तो अधियज्ञ आहे. तो अधियज्ञ तिच्या देहाकडून भगवंतांनी करून घेतलेला येणाऱ्या लोकांच्या अन्नाची सोय या माऊलीच्या हातून होते, ती अन्नपूर्णा आहे. ज्याच्यामुळे सोय होतीये तो तिथला त्या कुटुंबाचा असलेला प्रमुख, त्याचा अधिकार यजमान आहे. त्या यजमानाच्या करवी ती अन्नपूर्णा या येणाऱ्या सगळ्या भक्तांना, भाविकांना, वारकऱ्यांना हे अन्नदान करते, सातत्याने करते, वर्षानुवर्ष करते. हा अधियज्ञाचा भाग, या अधियज्ञातनं निर्माण होणारं पुण्य हे त्या दोघांच्या वाट्याला जात आहे. आज एक दिवस मी अन्नदान केलं म्हणून नाही, आज एकदा मला वाटलं म्हणून देवाला नमस्कार केला म्हणून नाही, रोज सातत्याने मंदिरात देवदर्शनासाठी जाणारी ही अधियज्ञाची माणसं आहेत. मग महाराज, अधियज्ञ कोणत्या स्वरूपात असला पाहिजे, अधियज्ञाचं स्वरूप आपल्यासाठी काय असलं पाहिजे, याचा विचार माऊलींनी मांडला आहे. मग आपल्या पाचही इंद्रियांना विषयद्रव्याची आहुती देऊन तयार करायचं आहे, त्यावेळेला अधियज्ञाची सुरुवात आहे. ज्यावेळेला एखादी गोष्ट, परमार्थातली गोष्ट, अध्यात्मातली गोष्ट ज्यावेळेला तुम्ही करता त्यावेळेला तुम्हाला अनेक विषयांचं, अनेक असलेल्या तुमच्या मोहाचं, लोभाचं बलिदान द्यावं लागतं, त्याचा त्याग करावा लागतो. त्या अधियज्ञामध्ये ती आहुती द्यावीच लागते. तुमच्या स्वतःच्या इच्छा आकांक्षा बाजूला ठेवून त्या अधियज्ञासाठी तुम्हाला झटावं लागतं, तो देह झिजवावा लागतो.
तुकाराम महाराजांची वैराग्य पूर्ण असं असलेलं त्यांचा तो देह, ती परिपूर्ती असलेली वैराग्याची परिपूर्ती संपूर्ण आयुष्यभर त्यांनी पाळली आहे. काही ठराविक काळापुरते वैराग्य आहे, त्याच्यानंतर पुन्हा संसारात असं नाही आहे. एकदा का त्या गोष्टीच्यापासून वैराग्य घेतलं का पुन्हा आयुष्यामध्ये तुकाराम महाराजांनी त्या गोष्टीकडे बघितलं नाही. ते वैराग्य घेणं हा अधियज्ञाचा भाग आहे. मी अमुक मार्गावर चाललेलो आहे आणि त्या मार्गावरती या गोष्टींना मान्यता नाही म्हटल्यानंतर ती गोष्ट सोडून देणं हा अधियज्ञाचा भाग आहे. एखादा शिक्षक आहे, शाळेमध्ये सातत्याने जातोय, विद्यार्थ्यांना शिकवतोय, विद्यार्थी काय शिकतायत किंवा विद्यार्थी कोण काय काय होणार आहे याचा विचार न करता तो त्याचं असलेलं सगळं ज्ञान त्या विद्यार्थ्यांना देतोय. संपूर्ण आयुष्य या ज्ञानदानासाठी जो वेचतोय तोही अधियज्ञाचा एक यजमान आहे. त्याच्या हातातून आपोआप तो अधियज्ञ घडतोय, त्याला कळत नाही पण नकळत अधियज्ञ घडतोय. असे अधिक अनेक विविध असे अनेक अधियज्ञ हे तुमच्या आमच्या देहातून कर्मरूपाने भगवंत करून घेत असतो. तुमचा आमचा जन्म हा या अधियज्ञासाठी झालेला आहे. मग त्या अधियज्ञासाठी तुमचं मन तितकंच तयार पाहिजे. नुसत्या देहाने दिलेली आहुती याच्यावरती सर्वस्व सार्वभौमत्व असलेलं मन हे सुद्धा तितकंच पवित्र विशुद्ध पाहिजे. परब्रह्मासारखं विशुद्ध असलेलं मन प्रत्यक्ष देह परब्रह्म करतं, हे प्रत्यक्ष तुकाराम महाराजांनी माऊलींनी आपल्यासमोर दाखवून दिलं आहे. माझा आत्मा दुसऱ्यामध्ये मी नेऊ शकतो, त्याचे सगळे देहातले सगळे अवयव मी वापरू शकतो, ही आध्यात्मिक शक्ती माऊलींनी यशस्वीरित्या सिद्ध केलेली आहे. एक एक विषय अधियज्ञाचा ज्यावेळेला पुढे जाईल ना महाराज, तर तुम्हाला समजेल आपल्या आयुष्याचं नक्की निश्चित ध्येय काय. आयुष्यभर आपण कशी कोणती गोष्ट केली ती नकळत तुमच्या हातनं घडून गेलेली आहे, पण सातत्याने तुमच्याकडनं ती केली गेली, त्याला अधियज्ञ म्हणतात. तो भगवंतानी तुमच्याकडून करून घेतलेला आहे. एखाद्या स्त्रीचा नवरा अपंग असतो, त्या अपंग नवऱ्याची पतिव्रता म्हणून केलेली जन्मभर सेवा, त्याच्यासाठी वेचलेलं सगळं आयुष्य अधियज्ञाचा एक भाग आहे.
गतिमंद मुलासाठी आयुष्यभर आईने त्याचा सांभाळ केला, वडिलांनी त्याच्यासाठी आपल्या नोकरीचा, आपल्या व्यवसायाचा काही प्रमाणात त्याग केला, बाजूला ठेवलं. त्या दोघांनी त्या गतिमंद मुलाला आयुष्यभर सांभाळलं. अधियज्ञाचा भाग आहे हा. प्रत्येक अधियज्ञ आहे. तुमच्या वाट्याला ते भगवंतांनी दिलंय, तुमच्या वाट्याला ते कर्म भगवंतांनी दिलंय, ते अधियज्ञाचे. ते सातत्याने मनापासून अगदी सुयोग्य रीतीने भगवंतांनी दिलेला आदेश असं मानून तुम्ही ते केलं पाहिजे. कोणताही फळ, कोणतीही अपेक्षा, कोणतीही गोष्ट मनामध्ये न येऊ देता, कुठलीही चिडचिड, तिरस्कार, लोभ मनामध्ये न येऊ देता केलेलं नैष्कर्म्याचं ते कर्म हा अधियज्ञाचाही एक भाग आहे. ऐसे हे सकळ ज्ञानी समर्पे, मग ज्ञान ते ज्ञेहारपे, पाठी ज्ञेयची स्वरूपे निखिल उरे, तया नाव गाधियज्ञ. ऐसे बोलिला जव सर्वज्ञ, तव अर्जुन अति प्राज्ञ तया पातले ते. हे जाणून म्हणितले देवे, पार्था परिसत्व आसी बरवे, या कृष्णाची या बोलासवे, येरू सुखाचा जाहला. आता जे काही सगळं साहित्य हे ज्ञानामध्ये अर्पण करून जे संपूर्ण देहातून षडरिपूंच्या पलीकडे जाऊन ज्या वेळेला या होमकुंडामध्ये हे लय पावतं त्यावेळेला एकच ज्ञानाग्नी उडतो आणि या ज्ञानाग्नीचा तो संतोष झालेला ज्ञानाग्नी शेवटी ज्याच्यात लय पावतो ते परब्रह्म. तुम्हाला परब्रह्माची अनुभूती घेण्यासाठी अधियज्ञाची गरज आहे. आता अनेक मुलं खूप शिकावीत, चांगली शिकावीत म्हणून आईवडील कष्ट करतात. मुलं उत्तम शिकतात, शिकली की ते परदेशात जातात, पुन्हा कधी येत नाहीत. आईवडिलांनी केलेल्या संपूर्ण कष्टामुळे परदेशात गेलेली मुलं आईवडील इथे मेले तरी पुन्हा त्यांना बघायला येत नाहीत. आईवडिलांचा अधियज्ञ आहे. मुलांना परदेशात पाठवण्यासाठी केलेले कष्ट अधियज्ञाचा भाग आहे. परंतु त्या मुलाला त्या अधियज्ञाची कल्पना नाही, तो पुन्हा इथे येतही नाही. मग असा संकल्प मनामध्ये निर्माण करून मुलांना आपल्यापासून पलीकडे पाठवणं हा अधियज्ञाचा असलेला भाग जरी असला तरी संकल्प मूर्खपणाचा आहे.
त्याच्यावरती संस्कार फक्त चांगलं शिक्षण घेऊन परदेशात जा इतकेच आहेत. तुम्ही केलेल्या अधियज्ञाचा, तुमच्या संकल्पाचा, तुम्ही केलेल्या त्यागाचा त्याला अर्थ समजवण्यासाठी तुम्ही त्याला ज्ञानेश्वरी सांगितली पाहिजे ना. तुम्ही त्याला ज्ञानेश्वरीचा पाठ समजवला पाहिजे. त्याला जर ज्ञानेश्वरी समजली असेल तर तो परदेशात गेला तरी तो तुमची सेवा करायला पुन्हा तुमच्याकडे निश्चित येईल. तुम्ही त्याला परदेशी भाषेमध्ये शिकवलात, चांगलं त्याला शिक्षण मिळावं म्हणून तुम्ही तुमची भाषा बाजूला ठेवलीत. ज्या भाषेमध्ये आईला यू म्हणतात, बापालाही यू म्हणतात, या यू यू करणाऱ्या भाषेमध्ये तुम्ही ज्यावेळेला त्याला शिकवलं त्यावेळेला त्या भाषेमध्ये ज्ञानेश्वरी नाही, त्या भाषेत संस्कार नाहीत, भावना नाहीत. मग तो ज्यावेळेला परदेशात जातो त्यावेळेला त्याच्यासाठी ती व्यक्ती ज्या ठिकाणी आहे त्यांनी त्याच्या सुखासाठी मला जन्म दिला आहे अशी त्याची मानसिकता आहे. ते मेले काय आणि जगले काय, त्या मुलांना काही घेणं देणं नाही आहे. शिक्षण कोणत्या भाषेत द्यावं, शिक्षण कोणत्या भाषेमध्ये मुलांना त्यांच्यावर ते करावं, पण संस्कार आपल्या भाषेत करावे, संस्कार ज्ञानेश्वरीचे करावे, संस्कार तुकाराम गाथेचे करावेत, जेणेकरून त्या विद्यार्थ्याच्या, त्या असलेल्या मुलाच्या मनामध्ये त्या आईवडिलांबद्दलचा असलेला आदर, अधियज्ञ त्याच्या मनामध्ये निर्माण होईल. तुम्ही सुद्धा त्याच्या मनामध्ये तो संकल्प अधियज्ञाचा सोडला पाहिजे ना. तुमच्याकडे जर तो येत नसेल तर तुमचा अधियज्ञ योग्य नाही, तुमचा संकल्प योग्य नाही, तुमच्या त्याच्यावर केलेले संस्कार योग्य नाहीत. ज्ञानेश्वरी जे सांगते ना, हे सगळं झाल्यानंतर, हे ज्ञानी समर्पित, सगळं समर्पित झाल्यानंतर ज्यावेळेला ज्ञान त्या ओमकुंडामध्ये तुमच्या देहामध्ये तुम्हाला प्रत्यक्ष तुमच्यातलं परब्रह्म दिसतं, त्याच्यात हे सगळं विलीन होतं. तया नाव हे सगळं ज्यावेळेला घडतं त्यावेळेला तो अधियज्ञ होतो. आणि आता वरती जो भगवंतानी त्या ओवीमध्ये म्हटलेलं आहे की तेची अहंभाव जाई तरी ऐक्य त्या आधीची आहे, हेची साचे जे तो होय तो अधियज्ञ मी. मग आता जर तुम्ही हे सगळं केल्यानंतर ज्यावेळेला अधियज्ञ जर मी असीन असं जर प्रत्यक्ष परब्रह्म भगवंत म्हणतायत, तर तो अधियज्ञ जर भगवंत असेल तर तुम्ही हे जर करत असाल तर तुमचा देहसुद्धा भगवंत झालेला आहे. हा अधियज्ञ केल्यानंतर तुमचा देह, तुमचं मन प्रत्यक्ष भगवंत झालेला आहे. जर असा भगवंत झालेला देह असेल त्या सृष्टीमध्ये तुम्ही म्हणाल ते घडायला पाहिजे. तुम्ही म्हणलात निर्जीव वस्तू तर ती चालायला पाहिजे.
तुम्ही म्हटलात तर मेलेला मनुष्य जिवंत व्हायला पाहिजे. तुम्ही म्हणालात तर एखाद्या गोष्टीवरती बसून तुम्ही सहज आकाशात जायला पाहिजे. तुम्ही म्हणालात तर समोरच्या कुठल्याही व्यक्तीचा कोणताही भाव, कोणताही ज्याला मुख नाही असा प्राणी त्याच्या मुखातून तुम्हाला बोलता आलं पाहिजे, त्यांनी तुमच्याशी संवाद साधला पाहिजे, पशुपक्षी तुमच्याशी बोलले पाहिजेत. या सगळ्या अशक्य असणाऱ्या सृष्टीतल्या सगळ्या गोष्टी घडतील. अधियज्ञ तुमचा असेल, संकल्प तुमचा असेल आणि अधियज्ञाचा संकल्प तुमचा पूर्ण झाला असेल, परिपूर्ण वैराग्य, विषयद्रव्याची आहुती दिल्यानंतर जर जो तुमचा अधियज्ञ पूर्ण झाला आहे त्याच्यातून निर्माण होणारी सिद्धी, त्याच्यातून निर्माण होणारा जो अधियज्ञाचा भाग तो मी आहे, तो प्रत्यक्ष परब्रह्म आहे. हा देह तुमचा परब्रह्म, तुम्ही प्रत्यक्ष भगवंत झालेला आहात. माऊलींनी हे सिद्ध केले ना महाराज. माऊलींनी आकाशात ती निर्जीव भिंत घेऊन गेले ना. भगवंत असल्याशिवाय ती आकाशात जाईल का? मीच अधियज्ञ आहे, मीच भगवंत आहे, माऊलींनी सिद्ध केलंय. माझ्यात भगवंत आहे, मी या अधियज्ञाचा अधिकारी आहे, यजमान आहे. आणि अधियज्ञ जर भगवंत असेल तर मी अधियज्ञ पूर्ण केला आहे. माझ्या देहाने अधियज्ञ पूर्ण केलेला आहे, त्याच्यामुळे मीच भगवंत झालोय. मी म्हणेन ते इथे घडणार आहे आणि ते घडतं, घडलंय, माऊलींनी घडवलंय. रेड्याचा कंठ वापरून वेद त्याच्या मुखातून माऊली बोललेत. चमत्कार नाही आहे, हे ज्ञान आहे. त्या टोकाचं ज्ञान माऊलींनी घेतलेलं आहे आणि ज्ञानेश्वरीमध्ये ते आहे. अनेक व्यक्तींना आजही असा प्रश्न पडतो की ही ज्ञानेश्वरी वाचून, तुकाराम गाथा वाचून, हे अभंग वाचून आपल्याला नक्की साध्य काय करायचं आहे, कशासाठी वाचायचं? आणि पहिला भाग असा बोलण्याचा असतो की मला ते समजत नाही. ते न समजण्यासाठी तुझ्या देहावरती असलेली ती सगळी षडरिपूंची जी काही मोह माया लोभ आहे ना, ते पहिले टाक, पहिले वैराग्य घे. पंचेंद्रियांना वैराग्याचं इंधन देऊन संयमाग्नीचा अग्निकुंड तू पेटव, पहिले ते तर कर. परब्रह्मावर देहाचं आवरण आहे, त्याच्यावरती तू आणखीन एक या मोहजालाचं मायेचं आवरण घातलेस, ते काढ. मग देहाचं आवरण काढ, पंचेंद्रियांना त्याच्या वासनेची आहुती देऊ दे. पंचेंद्रिय ही मनाच्या आधिपत्याखाली येऊ देत आणि मन हे विशुद्ध परब्रह्माचं प्रतीक आहे, ते तुला दिसू दे.
तुझं मन तुला दिसण्यासाठी प्रथम विशुद्ध परब्रह्म हे तुला समजायला पाहिजे. त्याच्यासाठी या सगळ्या असलेला कार्यभार एक प्रोसिजर आहे, कुठल्याही गोष्टीची काम करण्याची पद्धत आहे. तशी अध्यात्मामध्ये परमार्थामध्ये भगवंताला जवळ जाण्यासाठी, भगवंताचं दर्शन घेण्यासाठी, अनुभव घेण्यासाठी ती योग्यता तुला कळणं गरजेचं आहे. एक एक ओवी महाराज माऊलींनी लिहिली आहे ना, त्या ओवीमध्ये हे जाणोनी म्हणितले देवे, पार्था परिसतू आहासी बरवे, या कृष्णाची या बोलासवे येरू सुखाचा जाहला. ज्याला अधियज्ञ म्हणतात ते सर्ग श्रीकृष्ण हे महाबुद्धिवान अर्जुनाला. आता बघा, देखा बालकाची या धणी जाईजे, का शिष्याचे नि जाहले पण होईजे, हे सद्गुरूचे नि एकले जाणीजे का प्रसवतिया. आपल्या लहान बाळाला त्याचं पोट भरल्यानंतर ज्या वेळेला त्या मातेला तृप्ती येते, तिला जो आनंद होतो, तोच गुरुनी सांगितल्यानंतर शिष्याला ज्या वेळेला ज्ञान समजलं, ते ज्या वेळेला गुरुला कळतं, त्याच्या चेहऱ्यावरतीचा असलेला प्रसन्नतेचा भाव ज्या वेळेला तो गुरुला कळतो, त्यावेळेला त्यालाही अगणित आनंद होतो, त्यालाही ती तृप्ती होते, त्याला समाधान होतं. तेच समाधान आता भगवान श्रीकृष्णाच्या चेहऱ्यावर आहे. अर्जुनाला जे मी सांगितलं तो अधियज्ञ अर्जुनाला समजलाय आणि तो बुद्धिवान अर्जुन त्याच्या चेहऱ्यावरती तो प्रसन्नतेचा भाव भगवंताने बघितलाय. धृतराष्ट्र इथे येरझाऱ्या घालतोय, संजय ही सगळी गोष्ट धृतराष्ट्राला सांगतोय, पण धृतराष्ट्राला काही ते ऐकायचं नाही आहे. ही मानसिकता धृतराष्ट्राची आहे. भगवंतानी अर्जुनाला एक एक गोष्ट उलगडून सांगितली आहे. या अर्जुनाच्या ठिकाणी तुम्हाला आम्हाला ठेवायचं आहे. आपण नुसतं ऐकण्यासाठी ज्ञान नाही, तुम्हाला ज्या वेळेला त्या ज्ञानाच्या नुसार वागता आलं, बोलता आलं, चालता आलं, देहाच्या वर असलेले संस्कार हे परावर्तित करता आले. परावर्तित याचा अर्थ आरशावर पडलेले किरण आरसा जसा परावर्तित करतो हव्या त्या ठिकाणी, किरण एका दिशेने येतात, आरशावर पडल्यानंतर आरसा जसा हलवाल तसे ते किरण परावर्तित होतात त्या त्या ठिकाणी. तसे भगवंताकडनं येणारे हे सगळे ज्ञानाचे किरण हे या समाजात परावर्तित तुमच्या देहबोलीतून व्हायला पाहिजेत. हा ज्ञानेश्वरीचा भाग आहे.
ज्ञानेश्वरी वाचल्यानंतर त्याच्यातलं असलेलं ज्ञान तुमच्या देहात गेल्यानंतर अधियज्ञाच्या रूपात तुम्ही व्यक्तिगत स्वरूपात ज्या वेळेला तो पूर्णत्वाला गेलेला आहात त्यावेळेला तो अधियज्ञ पूर्ण झाल्यानंतर ते ज्ञान तुमच्या देहातून परावर्तित झालं पाहिजे. तुमच्या मुखातून, तुमच्या डोळ्यातून, तुमच्या बोलण्यातून, वागण्यातून परावर्तित झालं पाहिजे. त्यावेळेला तुम्ही ज्ञानी झालात, त्यावेळेला ज्ञानेश्वरी समजली. ज्ञान जर तुमच्यातून परावर्तित झालंच नाही तर तुम्ही केवळ ऐकलं, तुम्ही त्याच्यावर वागला नाहीत, त्याच्याबरोबर तुम्ही तुमचं स्वरूप बदलण्याचा प्रयत्न केला नाही, तुमचा अधियज्ञ सुरूच झाला नाही. ज्या अर्थी यज्ञ सुरू झाला नाही त्या अर्थ ज्ञानाग्नी नाही, त्याच्या अर्थ ज्ञान नाही, त्याच्या अर्थी परब्रह्माचं तुमच्याकडे कोणतंही स्वरूप तुम्हाला दिसलं नाही, दिसणारही नाही. महाराज, विषय अत्यंत गहन असला तरी माझ्या देहातला अधियज्ञ सातत्याने एखादी गोष्ट करणं, त्याच्यासाठी देह झिजवणं आणि ती गोष्ट परमार्थिकदृष्ट्या सात्विक असली पाहिजे. घाणेरड्या गोष्टीसाठी देह झिजवणं नाही. सात्विक गोष्टीसाठी, परमार्थिक आध्यात्मिक गोष्टीला मान्य असणाऱ्या विचारांसाठी देह झिजवणं हा अधियज्ञ आहे. तुम्ही आम्ही तो करतोय का, केलाय का, आपल्या आयुष्यात काय घडलंय, काय करायला पाहिजे, काय करत आपण आहोत, या सगळ्या गोष्टींचा तुम्ही विचार करावा. तुमचा अधियज्ञ कोणता, तुम्हाला भगवंतानी कोणता अधियज्ञ दिला याचा तुम्ही विचार करावा. तो अधियज्ञ पूर्ण झाल्यानंतर परब्रह्म तुम्हाला व्यक्तिगत स्वरूपात अनुभवता येतंय का ते पाहावं. महाराज, प्रवचन आपल्यासमोर मांडताना कटाक्षानं एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो. प्रत्येक गोष्ट तुम्ही आचरणात आणण्याचा प्रयत्न करा. ज्ञानेश्वरी ही तुमच्या देहाला परिपूर्ण करण्यासाठी म्हणून ऐकायची आहे. आपल्या शरीराला, देहाला, मनाला इथे जन्माला आल्यानंतर कारण देण्यासाठी जन्माला आलो आणि मेलो याच्या पलीकडे कोणतंही कारण नाही असं नाही, हे ज्याला समजलं, कोणत्या कारणासाठी जन्माला आलो याचा शोध घेऊन त्या कारणासाठी देह झिजवणं, भगवंताच्या समीप जाण्याचं हे एक अधियज्ञाचा मार्गाचा एक विचार भाग कारण तुम्हाला आम्हाला समजणं हे या ज्ञानेश्वरीमधून आपल्याला ज्ञान मिळवायचं आहे, ज्ञान प्राप्त करायचं आहे. आणि ते तुम्ही हे कराल किंवा या मार्गावर असाल, प्रवचनातून हा बोध आपण घेत असाल, माऊलींच्या या ज्ञानेश्वरीचा अर्थबोध आपल्याला होत असेल असं मी समजतो. आजचं प्रवचन तुर्तास इथेच थांबवतो. पुढच्या प्रवचनात आपण निश्चित भेटूया. विषय पुढे पुढे थोडा गहन होत जाणार आहे, परंतु रोजच्या व्यवहारातली संसारातली उदाहरणं घेऊन आपण तो समजवण्याचा प्रयत्न करूया. पुन्हा भेटूया. तोपर्यंत राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.